नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट अशा नेहमीच्याच पण छान अशा काचऱ्या बनवूया बटाट्याच्या. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल टाकले, जिरी आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथं साधारण 2 मोठे बटाटे असे बारीक त्याच्या काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तेलामध्येच मी मीठ टाकले आणि हळद टाकली आहे. आता त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले हे बटाट्याच्या काचऱ्या टाकूया आणि त्यांना छानपैकी मोठ्या गॅसवर परता. ह्या काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामुळे तुमची भाजी चवदार बनून जाते. थोडा वेळ परतल्यानंतर मी त्याच्यात लाल तिखट टाकले आणि घरचा मसाला टाकलेला आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा टाकलेले आहेत. आता हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. फक्त लाल तिखट टाकलं तरी चालतं किंवा कांदा मसाला फक्त टाकला तरीही चालतो. मोठ्या गॅसवर 2 मिनटं परतून मी त्याच्यावर गॅस बारीक करून आता झाकण ठेवती आहे. 1 मिनिटभर आपण त्यांना पहा, आता तुम्ही मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. 1 मिनिटानंतर लगेचच अजून काही काचऱ्या शिजलेल्या नाही. अजून 3 ते 4 मिनटं आपण मंद गॅसवर ठेवून देऊया, म्हणजे आपल्या बटाट्याच्या काचऱ्या अगदी रेडी होऊन जातात. पहा, एकदम मस्त अशी 5 ते 7 मिनिटात भाजी रेडी होऊन जाते. भरपूर सारी कोथिंबीर टाका आणि लगेच भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.